मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, फलटणच्या शंभूनं आज फायनलचा गुलाल घेतलाय. आज एकदम रितसर आणि पारदर्शक असं मायणीकरांचं मैदान पार पडलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज?
आज आनंद गगनात मावना एवढा आनंद आहे.
हा.
आज बैल पहिल्यांदाच म्हणजे आपल्या इकडे येऊन पहिल्यांदाच बैल पाळला. खरेदी केला आम्ही 2 दिवस झालं बैल.
बर.
परवा दिवशी बैल खरेदी केला. आज मैदानाला आलो, पहिलंच मैदान खरेदी केल्यावर पहिल्या ह्यांच्या नावा बैल पाळला आणि आज गुलालात राहिला.
बर.
हे मालक आहेत,
नाव लकी आहे म्हणावं लागेल.
बैलाचे मालक आहेत, स्वतः मालक आहेत.
मालकच आहेत. अरे वा. दादा, एक प्रकारे आनंद असतोय जेव्हा आपण खरेदी करतो. खरेदी करताना भरपूर म्हणजे मनामध्ये असते की बैल कसा बैल चांगला पळतो त्यामुळेच आपण घेतो, परंतु पुढचं फ्युचर कशा पद्धतीने असणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
बैल आम्हाला ज्यांनी दिला त्यांनी मोकळ्या मनाने दिला, आम्ही मोकळ्या मनाने दिला म्हणून आज फायनलला राहिलो.
हा.
बैल आमच्या इथं आठवडा एक 4-5 दिवस होता. आम्ही बैल पहिला पाहताना बघितला, आम्हाला बैल आवडला आणि आम्ही लगेच बैल खरेदी केला.
बर. हा.
एका रात्रीत आम्ही बैल लगेच आम्हाला आवडला, ह्यांच्या मनात बसला, दोघा तिघांनी ह्यांनी चर्चा केली आणि बैल लगेच खरेदी केला.
सर्व समीकरण जुळून यावं लागतात. म्हणजे चर्चा कशी टीमची झालेली का, कशा पद्धतीने बैल पाहिजे आपल्या दावणीला?
हा,
तुमच्या दावणीला किती बैल आहेत ते सांगा पहिलं.
पहिली तीन आहेत आमच्या धावणीला, हा चौथा याची खरेदी परवा दिवशी.
बर, तुमचं नाव सांगा पहिलं.
प्रवीण मिस्त्री, फलटण गॅरेज.
बर, फलटण गॅरेज. तुमचं काय स्वतःच गॅरेज आहे का?
गॅरेज आहे, ऑटोमोबाईलचं दुकान आहे आमचं.
बर, कसं काय ते व्यवसाय सांभाळून हे नाद जोपताय म्हणजे?
मी करत नाही, म्हणजे मी फक्त घेतो, सगळे हे लक्ष देतात. मी आता सुद्धा मी फायनल झाल्यावरती आलोय, मी येत नाही मैदानावरती.
बर बर, म्हणजे संपूर्ण टीमवर पूर्णपणे विश्वास आहे की बाबा जे करतील ते योग्यच करतील.
सगळे आमचे मी पहिल्यांदाच आलोय. ते जे करतील ते पूर्व दिशा, हा योग्य करतील. हा
तरी दादा, शंभूचं भवितव्य असं कसं कसं पाहताय? म्हणजे कारण आता बरीचशी मोठी मैदान आहेत, वडकीकरांचं हिंदी केसरी मैदान आहे, परत परमपूज्य सेवागिरी महाराजांचं 27ला पुसेगावचं म्हणजे वर्ल्ड कप म्हणावं लागेल ते बैलगाडी क्षेत्राचं.
हो हो, 27ला मैदान आहे. हो,
कसं नियोजन असणार आहे काय?
मेन म्हणजे बैल ह्यांनी घेतलाय फक्त पुसेगावसाठी.
हा,
त्यांना मेन पुसेगावचंच मैदान पळायचं असतं आणि हा बैल आता पुसेगावलाच पळणार. पैरं पण आता आल्यात आज लय जणांचं फोन. आता बघू, आता घरी गेल्यावर आम्ही सगळे ठरवणार. अतुल असं, अतुल आहे, अतुल ड्रायव्हर आहे, त्यानंच पायरा केला आजचा पण.
सर्व नियोजन त्यांनीच केलं, अतुल ड्रायव्हर
मेन म्हणजे ते आज नियोजन त्यानं अतुलनं केलेलं.
बर,
आता अतुल संध्याकाळी गेल्यावर आम्ही सगळी चर्चा करणार, मग पुढचा पायरा करणार अतुलमुळे.
म्हणजे आजचा गुलाल हा पुढच्या तयारीसाठी एक प्रकारे प्लस पॉइंटच ठरला म्हणावं लागेल.
हा हा, कारण की बैलांना नाराज नाही केलं.
कारण
पहिलंच मैदान पळलो आपण आणि पहिल्याच मैदानात गुलालात राहिलो.
लगभग कशी सुरू आहे, कारण मित्र परिवार बरेचसे असतील तुमच्या फलटणमध्ये, बैलगाडी मालकांची चर्चा कशी सुरू आहे की पायऱ्याचं वगैरे काय सांगतात का बैलगाडी मालक?
हो, पहिऱ्यासाठी आम्हाला गट काढला, गट सुट्टा काढला आम्ही.
हा,
गटाला लय जणांचं फोन आलं. सेमी आम्ही सुट्टा काढला, एक टांगे दीड टांग्यानं सेमी काढला.
बर
सेमीला सुद्धा लय जणांचं, फायनलला खूप जण आलती खाली बैल बघायला.
बर,
तिथं जणांनी लय जणांनी बैल मागितला.
हा,
आता काय आपण सगळ्यांना बैल देणार, फक्त आता पुढं माग करायचं, पळायचं.
बैलाच्या पहिल्या मालकांचं नाव काय?
देवीदास राठोड.
देवीदास जालन्यावरून.
हा, जालना. यवतमाळ.
यवतमाळ.
हा.
तिथं काय सेकंड काट्यावर पळत होतं?
तिथं शंकरपाटाला बैल पळत होता.
बरं, आपल्या इथं पाहिलेला का मैदान तो?
आपल्या इथं कधीच पळाला नाही.
हा, पहिलंच मैदान ते.
पहिल्यांदा त्या दिवशी तो
बैलाला शेजारी गाडी कधी पळली नाही.
हम्म.
बैलाला आजपर्यंत शेजारी सुद्धा गाडी कधी पळली नाही.
पहिल्यांदा तीन छकड्यात पाहिला आणि तीन फेऱ्या, हा, त्या छकडी स्पर्धेत पाहिला.
तीन फेरं बैल पहिल्यांदा पळलाय. आपल्या इकडे एवढं पळणं म्हणजे त्यांच्या तिथं 2-3 मैदान पळल्या गेले.
बरोबर, कारण 250 पल्ल्याचा 250 फुटाचा पल्ला असतो, बरोबर.
त्यांच्या इथं रान कमी असतं. आज हा बैल 3 फेरं पळलाय म्हणजे त्यांच्या तिथले 4-5 मैदान पळलाय, असा बैल पळलाय.
आता शंभू सोबत कसं काय नियोजन म्हणजे आणि पैरे कुठला तुम्हाला इच्छा आहे अशी पळावे बाबा त्या बैलासोबत?
नाही, पहिरा आता बघा येत राहते.
हा पायरा मला पाहिजे बाबा असं आहे का डोक्यात असं काय?
पहिरं पळणार की आता काय, आता आज तर मेन गुलाल झालाय.
हा.
आज लय जणांचे फोन आहे त्याला अजून संध्याकाळपर्यंत.
बरोबर.
आता कसं जो बैल चांगला पळतोय लय येते, ज्याचा बैल चांगला पळतोय त्याला बैल हा भेटेल 100%.
मुलाखत पडल्यावर तर अजून हा. हा. असं काय नाही की सर्वसामान्यांचा बैल आहे
नाही, गरीबाचा बैल असला,
आता पळतोय त्याच्यावर पळणार.
ज्याचा पळतोय त्याच्याबरोबर पळायचं.
त्याचा पळतोय त्याच्यावर पळणार.
गरीबाचा बैल असला ना, त्याचा पळत असला तरी त्याला देणार आपण बैल.
बर, मग असं काहीच नाही तुमच्या मनामध्ये.
असं काहीच नाही, काहीच नाही.
कोणत्या खांदी पळतो?
बैल डावी खांदीनं फिट.
बैल डावा खांद पळतो.
प्रेक्षकांना सांगा, तुम्हाला माहितच असेल, गट सेमी गटाला कुठल्या गटाला पाहिलं ते सांगा.
22व्या गटात पळलो, 6 नंबर असाव.
हा.
सेमीला पण आम्हाला तेच तास लागलं.
बर.
तिसऱ्या चौथ्या सेमीत पळलो आम्ही, तेच 6 नंबर तासावर पळलो आणि फायनलला 2 नंबर तासावर पळलो.
चौथ्या सेमीत. हा. बर, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे कोण बैलगाडी म्हणजे जे कोण नियोजन करतात ते म्हणजे
बसू शेट ते नियोजन करतात, त्यांचा नंबर
कसं होईल, कुठल्या बैलगाडी मालकाला पायऱ्याला वगैरे कॉल करायचा असेल ते डायरेक्ट कॉल करतील.
हे स्वतः नियोजन करतात.
नंबर सांगा तुमचं.
932525
जर माईक धरा. हा,
9325259803.
बर, नाव काय आपलं?
माझं बसवराज पुजारी.
द्याल ना पायऱ्या?
हा, देणार.
हा.
येणार ना.
बैल पळणार असेल ना, जो बैल पळल
100% हा बैल भेटणार त्याला भेट.
हा.
त्याला आम्ही देणार बैल.
दादा, खूप सुंदर तुम्ही विश्वास दाखवताय सहकाऱ्यांवर आणि तुमचा व्यवसाय बघत बघत तुम्ही हे नाद जोपासताय, त्याबद्दल काय सांगाल? व्यवसाय जोपासणं पण महत्वाचं आहे.
नाही नाही, म्हणून तर मी येत नाही.
हा.
जर व्यवसाय टिकला तर हा नाद टिकणार आहे.
हा,
हा हा, हे खरंय, ह्यांचं सपोर्ट आहे त्यामुळे चाललंय.
जर व्यवसाय राहिला तर इथे आपण पैसे घालू शकतो किंवा हा नाद टिकवू शकतो.
बरोबर
जर ते सोडून जर आपण ह्याच नादात राहिलो तर ती पण बंद होईल आणि ही पण बंद होईल.
बरोबर.
हा.
तेच आत्ताच्या काळामध्ये माणसाने ओळखलं पाहिजे.
आणि आपली सगळी बघणारी, अतुल ड्रायव्हर म्हणा, ही बसू म्हणा, ही भैया आमचा म्हणा, ही सगळी टीम आपल्याला कशाला लक्ष द्यायचे? बघणारी ते बघतात, आपला आपण धंदा बघायचा, त्यांचे ते बघतात, त्यांचे ते काम करतात.
बर. दादा, खूप चांगले विचार आहेत आपले आणि नक्कीच शंभू आपलं नाव करेल भविष्यामध्ये. धन्यवाद. तो ड्रायव्हर आहेत, कशी पाहिली जोडी काय?
गाडी चांगली पळाली.
जास्त बोलत नाही तुम्ही कॅमेरासमोर.
नाही एवढं आपल्याला एवढं काय.
हा, कसं वाटलं शंभूचा पळ, कसं वाटलं काय?
शंभर पळले, एक नंबरच पळाले बैल, म्हणजे वरच्या टॉपमध्ये विघ्नेश नानासाहेब तरस पिवळे हवेली आणि शंकर.
चांगला पळतोय. सोबत कुठला बैल पळला म्हटलं? बर, शंकर पळला. आता कसं काय, किती वर्षापासून नाद आहे काय? बर
नादा लय जुना आहे, 7-8 वर्ष झालं नादाला, नादात आहे, चांगला नाद आहे.
बर. हा, शंभू कसा पळतो म्हणजे सुट्टीला, सुट्टी कशी होती काय?
शंभू खालून जरा एक उडी कमी आहे थोडीशी, पण पुढं चांगलं स्पीड आहे बैलाला.
हा, निकाल रेष आली की चांगलं पळत.
निकाल निकाल रेषाला चांगलंच बैल पळतो.
धन्यवाद.